Anjali Damania यांच्याकडून सावली बारची पाहणी करण्यात आली. सावली बार हा योगेश कदमांच्या आईच्या मालकीचा आहे. अनिल परबांच्या या आरोपांनंतर सावली बार सध्या चर्चेत आलेला आहे. त्यामुळे अंजली दमानिया यांनी देखील या सावली बारची पाहणी केल्याची माहिती सध्या समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी पूजा उजगरे यांच्याकडून. पूजा, अंजली दमानिया यांनी सावली बारची पाहणी केली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अंजली दमानियांकडून सावली बारची पाहणी केली जाते. त्या स्वतः इथे आल्या आहेत. गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावानं या बारचा परवाना आहे आणि त्याचीच पाहणी केली जाते. विधान परिषदेमध्ये अनिल परबांनी गृह राज्यमंत्री योगेश कदमांवरती गंभीर आरोप केले होते. त्यांचे बार मोठ्या प्रमाणात आहेत असं त्यांनी म्हटलं होतं आणि यानंतरच दमानिया याची पाहणी करतायत आणि त्यांनी गृह राज्यमंत्र्यांच्याच नावे जर बारचे परवाने असतील तर हे राज्याचं दुर्दैव आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय या बारमधून बावीस महिलांना ताब्यात घेण्यात आलं होतं असं देखील अंजली दमानिया यांनी आरोप केलेले आहेत. अंकिता.
निश्चित निश्चित पूजा, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे अंजली दमानिया यांनी सावली बारची पाहणी केली आहे. त्याचबरोबर आता या संदर्भात अंजली दमानिया माध्यमांशी संवाद साधणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.